श्री आजूबाई पेट्रोलियम, आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छक आमच्याकडे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिटर 24 तास सेवा, ऑइल, ग्रीस, एअर, थंड पाणी, शिवना रोड, आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आमच्या परिवाराकडून सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छक श्री प्रोपायटर शिवराम पाटील गुंड व पंढरी शिवाजी पांडे, तेजल agro agency, Dagadwadi. Mobile number 9421425493 तसेच 9421656673. पुनश्च सर्वांना सुख समृद्धीचे वर्ष जावो व दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.